या वर्षी ज्या बागा आरली छाटलेल्या होत्या त्यांची आता येत्या काही दिवसामध्ये आपल्याला खरड छाटणी करायची आहे आणि ही खरड छाटणी करताना या आर्ली प्लॉटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गळकुजीचं नुकसान झालं आणि यातून निघणारं टनेज आहे या बऱ्याच बागांमध्ये 50 क्विंटलपेक्षा जास्त निघालेले नाही आहे आणि ह्या आर्ली छाटलेले प्लॉट येत्या काही दिवसामध्ये आपल्याला खरड छाटणी करायची आहे आणि ह्याच खरड छाटणीची पूर्वतयारी कशा बाबतीत करायची किंवा यांची खरड छाटणी करताना कोणती पूर्वतयारी करायची हेच आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घ्यायचं आहे. नमस्कार शेतकरी बंधूंनो, द्राक्ष बागेच्या खरड छाटणीची पूर्वतयारी या संदर्भामध्ये हा व्हिडिओ तुमच्यासमोर देत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे द्राक्ष बागेमध्ये खरड छाटणी करत असताना या बागांना शेणखत टाकावे का हा प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांना पडलेला आहे किंवा बेसल डोसचा वापर कशा पद्धतीनं करावा, इथ्रेलची फवारणी कशी घ्यावी किंवा इथ्रेल नाही फवारलं तर चालेल का, असे कितीतरी प्रश्न आहेत हे जे तुम्हाला खरड छाटणीची पूर्वतयारी करताना पडतायत. तर ह्या व्हिडिओमध्ये या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकरी बांधवांनो, आता जर विचार केला फेब्रुवारीचा महिना आता संपत आला आहे आणि पुढल्या 10 ते 12 दिवसात मार्च महिना सुरू होईल आणि या मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा 10 मार्चच्या आतमध्ये बऱ्याच ठिकाणी आर्ली प्लॉट जे छाटलेले असतात फळ छाटणीच्या वेळेस त्यांची खरड छाटणी घेण्याची लगबग सुरू होत असते. पण अशा परिस्थितीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न हा असतो, या बागांना शेणखत टाकायला पाहिजे का नाही पाहिजे? तर ह्या प्रश्नाचं उत्तर समजून घेताना एक लक्षात घ्या, जर तुमची बागा ही एकरी 125 ते 150 क्विंटलच्या आसपास निघालेली असेल आणि ह्यामध्ये जर वेल द्राक्ष वेल असेल ही मोठ्या प्रमाणात तिला थकवा आलेला असेल तर अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष बागांना शेणखत टाकलेलं हे कधीही चांगलं असू शकतं. पण जर तुमचं टनेजच हे 50 क्विंटलच्या आत निघालं असेल किंवा तितक्या स्वरूपाचं टनेज निघालेलं नसेल तर या वर्षी या बागांना खरड छाटणीला शेणखत टाकण्याची गरज नाही. याच पद्धतीने बेसल डोसचा विचार करायचा झाला तर बेसल डोसचा वापर आपण कशासाठी करतो हे पहिल्यांदा समजून घ्या. बऱ्याच वेळा द्राक्षवेलीला आपण वेगवेगळी खतं असतील, वेगवेगळे लिक्विड खतं असतील, रासायनिक खतं असतं बोधामध्ये देत असतो. पण यातली बरंच अन्नद्रव्य द्राक्षवेल ही स्वतःच्या वाढीसाठी असेल, घडाच्या वाढीसाठी, काडीच्या वाढीसाठी स्वतःसाठी वापरत असते आणि यातले हा बरेच अन्नसाठा हा खरड छाटणीमार्फत असेल किंवा फळ छाटणीच्या मार्फत असेल किंवा गडामार्फत असेल, ज्यावेळेस याची तोडणी होते ह्या परिस्थितीमध्ये हा अन्नसाठा बऱ्यापैकी वाया जात असतो. म्हणून अशा परिस्थितीमध्ये द्राक्षबागेला पुन्हा सशक्त करण्यासाठी किंवा तिच्यामध्ये स्टोरेज होण्यासाठी आपल्याला बेसल डोस टाकण्याची गरज असते. पण यंदाच्या वर्षीच्या खरड छाटणीचा विचार केला तर ह्या द्राक्षबागांमधला बराच अन्नसाठा हा द्राक्षबागेमध्ये शिल्लक आहे की बागा बऱ्यापैकी टवटवीत व ताजेतवाने आहेत, त्यामुळे ह्या बागांना बेसल डोस टाकण्याची गरज नाही. पण जर तुम्ही बेसल डोस टाकत नसाल, शेणखत टाकत नसाल तर ह्या बागा आत्ता एकदम हिरव्यागार असतील किंवा पाने एकदम लसलशीत असतील तर ह्या बागांना इथरेल फवारणी घेणं खूप गरजेचं आहे. कारण द्राक्ष बागा यंदाच्या वर्षीचं काय ज्या पद्धतीनं आता क्लायमेट बदलतंय की जो शेवटपर्यंत द्राक्ष बागा ह्या सुप्त अवस्थेत जात नाही, यांची शाकीय वाढ ही चालूच राहत असते आणि ही शाकीय वाढ जर तशीच राहिली तर ह्या बागांना खरड छाटणीनंतर फुटण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अडथळे निर्माण होत असतात. म्हणून द्राक्ष बागेमध्ये थोडीशी इथरेल फवारणीनंतर द्राक्ष बागेमध्ये व्यवस्थित अन्नसाठा हा साठवला जातो इथरेल फवारणीनंतर. त्यामुळे ह्या द्राक्ष बागांना इथरेल जर आत्ता तुम्हाला येत्या मार्चच्या पहिल्या हप्त्यामध्ये किंवा छाटायचा असेल तर तुम्ही खरड छाटणीच्या 10 ते 12 दिवस अगोदर द्राक्ष बागेला इथरेल फवारणी घेऊ शकता. इथरेल फवारणी घेताना 200 लिटर पाण्यासाठी 400 ml इथरेल आणि 52 34 1 किलो ह्या पद्धतीने तुम्ही इथरेलची फवारणी करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरड छाटणी नेमकी कोणत्या दिवशी व कोणत्या दिवसात करावी हाही प्रश्न तुमच्या समोर असेल तर शेतकरी बांधवांनो एक लक्षात घ्या, जर ज्यावेळेस आपण आता खरड छाटणी घेतो आहोत त्यानंतर पुढला आपला विरळणी, सबकेन किंवा टॅपिंगचा जी काही अवस्था येईल ह्या टॅपिंगच्या अवस्थेमध्ये जर तापमान मोठ्या प्रमाणावर असले, टेम्परेचर मोठ्या प्रमाणावर जर असलं तर ह्या बागांना घड निर्मितीसाठी काही प्रमाणामध्ये अडचण येऊ शकते. म्हणून तुम्ही आता जर मार्चच्या पहिल्या हप्त्यात छाटणी केली तर तुमची जो सबकेनचा पिरियड असेल किंवा टॅपिंगचा पिरियड हा एप्रिलच्या आसपास येईल आणि ह्या परिस्थितीमध्ये द्राक्ष बागांमध्ये चांगल्या पद्धतीची घड निर्मिती होऊ शकते. जर इनकेस मे महिन्यात मोठ्या प्रमाणामध्ये उष्णता जर राहिली तर त्यातून तुम्हाला आज कुठंतरी त्या द्राक्ष बागांची घड निर्मिती तुम्हाला उष्णतेच्या काळात न जाता थोडीशी लवकर जर आली तर चांगल्या पद्धतीची घड निर्मिती मिळू शकते. शेतकरी बांधवांनो, खरड छाटणी संदर्भामधले 2 ते 3 मुद्दे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. या ठिकाणी मी शेती रिलेटेड व्हिडिओ अपलोड करत असतो. अशाच एक ह्या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. अशाच एका शेतीविषयक व्हिडिओसाठी आपण उद्या पुन्हा भेटूया. नमस्कार.